श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. लवकरच हरतालिका व्रत येणार आहे. यावर्षी हरतालिका व्रत 6 सप्टेंबर 2024 रोजी आहे आणि वार शुक्रवार आहे. तर सगळ्या व्रतांमध्ये श्रेष्ठ मानलं जाणारं असं हे व्रत आहे. या व्रताच्या दिवशी महिलांनी काय करावे, काय करणं टाळावे, व्रताचे काही नियम आहेत जे आपल्याला सगळ्यांना पाळणं तितकंच अनिवार्य आहे, तरच आपल्याला या व्रताचं फळ मिळत असतं. पण बऱ्याचदा माहितीच्या अभावी आपल्याला काही गोष्टी आपल्याला जाणून बुजून आपण तर चुका करत नाहीत, पण कळत न कळत काही चुका आपल्याकडून होतात. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये या व्रताविषयीची सगळी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. भगवान शिव हेच आपल्याला पती मिळावे यासाठी मोठी तपश्चर्या करून माता पार्वतीने हे व्रत केले. तर हे व्रत कुमारिका, सौभाग्यवती स्त्रिया करू शकतात. कुमारिकांना चांगला पती मिळावा, मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी कुमारिकांनी हे व्रत करावे. तर सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे आणि आपल्या जीवनात सुखसमृद्धी यावी यासाठी हे व्रत करत असतात. हे व्रत करण्यासाठी काही जे नियम आहेत साधे सोपे, ते आपल्याला पाळणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा, जेव्हाही आपण हे व्रत सुरुवात करतो तर आपल्याला हे व्रत आयुष्यभर करायचं असतं. हे व्रताचा आपल्याला त्याग करता येत नाही. तुम्ही जर कधी एखाद्या वर्षी आजारी असाल किंवा गर्भवती असाल तेव्हा ती गोष्ट वेगळी आहे, पण तुम्हाला ह्या व्रताचा विसर पाडता येत नाही. प्रत्येक वर्षी तुम्हाला न चुकता हे व्रत करावं लागतं. तर एकदा हे व्रत तुम्ही सुरू केलं तर तुम्हाला आयुष्यभर ते करायचं असतं. आणि जेव्हाही तुम्ही हे व्रत करतात, आपल्याला व्रताच्या दिवशी तुम्ही फळाहार घेऊ शकतात, फळं आहेत, दूध तुम्ही पिऊ शकतात. पण जे तिखट आणि मसाल्याचे जे पदार्थ असतात, जसं की साबुदाण्याची खिचडी आहे, बटाटे आहेत, शेंगदाणे आहेत, तर ह्या गोष्टी वर्ज्य कराव्यात आणि उपवास हा फळं आणि दूध घेऊन तुम्ही करू शकतात. आणि बऱ्याच स्त्रिया ह्या निर्जळी देखील हा उपवास करतात, पण ते प्रत्येकाला शक्य होईल असं नाही. तर आपल्या तब्येतीनुसार, आपल्या प्रकृतीनुसार तुम्ही हा उपवास करायचा आहे. तुम्ही फळं, आहार आणि दूध वगैरे घेऊ शकतात. या व्रताच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठावे, आपल्या घरातील देवांची पूजा करावी आणि पहा, आपण जे वस्त्र परिधान करणार आहोत पूजेसाठी, सौभाग्याचे लाल, हिरवे अशा साड्या तुम्ही परिधान करा, पण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा करू नका. सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्या घरातील देवांची पूजा झाल्यानंतर सकाळी सकाळी 10 साडेदहालाच तुम्ही ही पूजा करा. पूजेला खूप उशीर करू नका. 12 नंतर दुपारी ही पूजा करू नका. सकाळची ही जे फ्रेश वेळ असते, जी सकाळचं प्रसन्न वातावरण असतं, त्यावेळी तुम्ही पूजा करा.
आणि त्यानंतर संपूर्ण दिवस आपला जो आहे तो असं आपल्याला अगदी आनंदात प्रसन्न वातावरण घरात राहील असं ठेवून करायचं आहे. नाहीतर तुम्ही उपवास करत आहात आणि तुमचं जे घरात वातावरण आहे ते ताणतणावाचं आहे, घरामध्ये नवरा बायकोंमध्ये भांडण होतं आहे, तर राग चिडचिडपणा करू नका. उपवास करताना आपल्या घरामध्ये शांततेचं प्रसन्नतेचं वातावरण ठेवा. बऱ्याचदा असं होतं की आपण खूप देवपूजा करतो, खूप देवाची सेवा करतो, पण घरामध्ये आपण एकमेकांशी भांडतो, घरामध्ये ताणतणावाचं वातावरण निर्माण करतो. तर पहा, उपवासाच्या दिवशी आपलं मन आनंदी प्रसन्न ठेवा आणि जेही काही राग आहे, चिडचिड आहे ते मनातून काढून टाका. पती पत्नींनी असं छान आनंदाचं वातावरण आजच्या दिवशी ठेवा. त्यामुळे काय होतं, जो व्रत करत असतो त्याला देखील प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये सकारात्मकता देखील येते. तर उपवासाच्या दिवशी तरी कमीत कमी आपलं जे घर आहे, घरातलं जे वातावरण आहे आपण ते अगदी प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर तुम्ही जॉब करत असाल, सकाळी सकाळी तुम्ही घराच्या बाहेर पडत असाल आणि तुम्हाला सकाळी पूजा करायला वेळ तर मिळणारच नाही, तर पहा अशा महिलांनी संध्याकाळी म्हणजे प्रदोषकाळी देखील ही पूजा आहे ती करू शकतात. कारण पहा, भगवान शिवाच्या पूजेसाठी प्रदोष काळ हा अतिशय उत्तम मानला गेलेला आहे. तर ज्या महिलांना सकाळी वेळ आहे त्यांनी सकाळी करावी आणि ज्यांना वेळ सकाळी नाही आहे, बऱ्याचदा मुलं आपले ज्याही मुली आहेत ज्यांनी उपवास केलेला आहे ते देखील शाळा कॉलेजला गेलेल्या असतात, त्यामुळे पूजेचा एकच वेळ मी ठरवू शकत नाही आपण. तर संध्याकाळी देखील तुम्ही ही पूजा करू शकता, तसंही चालू शकतं. संपूर्ण दिवस उपवास केल्यानंतर आपल्याला रात्री हा उपवास सोडायचा नसतो. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन घरोघरी हे होतं. तर गणेश चतुर्थीला जेव्हा गणपती आपल्या घरी येतात, गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणी हरतालिकेची पूजा केलेली आहे त्या पूजेच्या ठिकाणी आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा असतो. आता नैवेद्यामध्ये बघा, आमच्याकडे बिना मिठाचा अळणा भात शिजवला जातो आणि त्या भातासोबत त्या भातामध्ये 2 ते 3 चमचे दही टाकून, साखर टाकून दही भाताचा नैवेद्य हरतालिकेच्या पूजेच्या ठिकाणी म्हणजे भगवान शिवाला आणि पार्वतीला दाखवूनच मग ही महिला ह्या उपवास सोडत असतात. तुमच्याकडे कशी प्रथा आहे, तुमच्याकडे जशी प्रथा असेल त्या पद्धतीने नैवेद्य अर्पण करूनच मग दुसऱ्या दिवशी आपल्याला हे व्रताचं पारणं सोडायचं आहे. गर्भवती स्त्रियांना जर हा उपवास करायचा असेल तर पहा, तर तुमची काळजी घ्यायची आहे आरोग्याची. पूर्ण वेळ असं उपाशी राहू नका, कारण तुम्हाला 2 जीवांचा विचार करायचा असतो. तर फळं तुम्ही खाऊ शकता, दूध तुम्ही वेळोवेळी घेऊन हा उपवास करायचा आहे. शरीराला खूप त्रास देऊन हा उपवास न करता जसं तुमच्या प्रकृतीला जमेल त्या पद्धतीने हा उपवास करा. आता पहा, जर बऱ्याच महिलांचे प्रश्न येतील की आमचा पिरियड आहे, आम्ही उपवास कसा करायचा, काय करावं, पूजा करावी की नाही. तर पहा, ज्या महिलांना ह्या दिवशी मासिक धर्म आलेला असेल त्या महिलांनी या दिवशी उपवास नक्कीच करावा. फक्त तुम्हाला पूजा करायची नाहीये भगवान शिवाची. हरतालिका व्रताची पूजा केल्यानंतर दिवसभर मनातल्या मनात भगवान शिवांचा मंत्र जाप करायचा आहे. ओम नमः शिवाय किंवा जो आपला मंत्र आहे महामृत्युंजय मंत्र, त्या मंत्राचा जास्तीत जास्त जप तुम्ही करा, ज्यामुळे तुम्हाला या व्रताचं पूर्ण फळ मिळेल. हरतालिका पूजेचा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसोबत मी लवकरच शेअर करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमधली ही माहिती थोडक्यात मी तुम्हाला सांगितली ह्या व्रताबद्दल. तुम्हाला कसा वाटला या माहितीचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी Asmita's kitchen आणि लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.